शैक्षणिक व्यवस्थापनाची संकल्पना सांगून शैक्षणिक व्यवस्थापनाचे घटक अथवा कार्य कोणती किंवा शैक्षणिक व्यवस्थापनाची संकल्पना सांगून व्यवस्थापन करताना कोणती घटक विचारात घ्यावी लागतात? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं स्पष्टीकरण करताना, या प्रश्नाचे उत्तर लिहिताना आपण व्यवस्थापनाची तत्त्वे जेव्हा विशिष्ट क्षेत्राच्या संदर्भात लागू केली जातात त्यावेळेस त्यास व्यवस्थापन असे म्हणतात. त्याच पद्धतीने शैक्षणिक क्षेत्राच्या संदर्भात विचार करावयाचा झाल्यास ही व्यवस्थापनाची तत्त्वे ज्यावेळी शिक्षण क्षेत्राच्या संदर्भात लागू केली जातात त्यावेळी तेथे शैक्षणिक व्यवस्थापनातील ही संकल्पना लागू होते. आज शिक्षण क्षेत्र हे एक व्यवसाय झालेला आहे. त्यामुळे या क्षेत्रात देखील इतर क्षेत्रातील उद्योग व्यवसायाप्रमाणे उत्कृष्ट व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. शिक्षण क्षेत्रात देखील शैक्षणिक ध्येय धोरणे, उद्दिष्टे निश्चिती, नियोजन, सुसूत्रीकरण, संचालन, नियंत्रण अशा अनेक बाबींचा समावेश होतो. तसेच मानवी घटक, आवश्यक भौतिक सुविधा या सर्व घटकांच्या बाबतीत उत्कृष्ट व्यवस्थापनाची आवश्यकता असते. यानुसार आता आपण शैक्षणिक व्यवस्थापनाची व्याख्या पाहणार आहोत. शैक्षणिक व्यवस्थापन म्हणजे शैक्षणिक ध्येय धोरणांचा विकास करणे, अध्यापन अध्ययन अध्यापनाच्या कामाला प्रेरणा देणे व शिक्षण प्रक्रियेतील मानवी व भौतिक घटनांची सुव्यवस्था करणे होय. शालेय नियोजन व शालेय प्रशासन यामध्ये समाविष्ट असलेली रोजची कामे करण्यासाठी लागणारी यंत्रणा यालाच शालेय व्यवस्थापन म्हणतात. शिक्षणाची पूर्वनिर्धारित उद्दिष्टे, ध्येय धोरणे शैक्षणिक व्यवस्थापनाच्या माध्यमातून साध्य केली जातात. शैक्षणिक व्यवस्थापनाच्या तत्वाद्वारे एक सुसंघटित नियोजन, सुनियोजित यंत्रणा तयार करून अपेक्षित उद्दिष्ट साध्य करण्याचे कार्य केले जाते. आता यानंतरचा भाग आहे शैक्षणिक व्यवस्थापनाचे स्वरूप. सध्याच्या काळात शिक्षण क्षेत्र व्यापक झालेले आहे. ज्ञानाच्या वाढलेल्या कक्षा, वाढती विद्यार्थी संख्या, वेगवेगळे क्षेत्रे यामुळे देखील शिक्षण क्षेत्रात व्यवस्थापनाची गरज भासत आहे. विलक्षण वेगाने घडून येणाऱ्या आर्थिक, सामाजिक व राजकीय घडामोडी यामुळे व्यवस्थापनाचे कार्य कार्यक्षेत्र सतत विस्तारत आहे. इतर क्षेत्रातील व्यवस्थापनाचेही स्वरूप संकीर्ण बनलेले आहे. शैक्षणिक व्यवस्थापनात ज्या विविध घटकांचा समावेश होतो किंवा शैक्षणिक व्यवस्थापनाची जी विविध कार्ये आहेत त्यावरून शैक्षणिक व्यवस्थापनाच्या संकीर्णतेची कल्पना येऊ शकेल.
शैक्षणिक व्यवस्थापनाचे घटक व कार्य. यामध्ये पहिला घटक आहे नियोजन. थिओ हेमनच्या मते एखादे कार्य करण्यापूर्वी ते कसे करावयाचे हे आगाऊ ठरवण्याच्या प्रक्रियेला नियोजन असे म्हणतात. नियोजनात अनेक पर्यायातून उद्दिष्टे, ध्येयधोरणे, कार्यपद्धती व कार्याची रूपरेषा आगाऊ ठरवण्यासाठी का करण्यात आलेल्या प्रयत्नांचा समावेश होतो. संभाव्य अडथळे अगोदरच लक्षात घेऊन ते टाळण्यासाठी भविष्यकालीन परिस्थितीचा विचार करण्याचे नियोजन हे पद्धतशीर असे तंत्र आहे. नियोजनाशिवाय कामात यशस्वीता साध्य करणे अवघड आहे. नियोजनामुळे कार्यात शिस्तबद्धता व क्रमबद्धता निर्माण होते. त्यामुळे प्रत्यक्ष कृतीत संतुलन राखता येते. नियोजनामुळे कर्मचाऱ्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करता येतात. आर्थिक व इतर साधनांची वारणी योग्य प्रकारे आर्थिक व इतर साधनांची मांडणी योग्य प्रकारे करता येते. तसेच विविध कार्याची वस्तूची वस्तुनिष्ठ स्वरूपाची मूल्यमापन साधने निश्चित करता येतात. नियोजनाचे सोपे, क्लिष्ट व सविस्तर, संक्षिप्त, दीर्घ मुदतीचे, अल्पमुदतीचे असे अनेक प्रकार आहेत. यामध्ये दुसरा प्रकार आहे संघटन. सी एच नॉर्थकॉट यांच्या मते संघटन म्हणजे उपक्रमाचे लक्ष्य व उद्दिष्ट पूर्ण करण्याकरिता नियुक्त केलेल्या व्यक्तीमध्ये काम वाटून देण्याकरिता निर्माण केलेली व्यवस्था होय. आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कार्यक्षम संघटना उभी करणे व तिचा कुशलतेने वापर करणे हे व्यवस्थापनाचे महत्त्वाचे कार्य असते. संघटन हे कोणी कोणत्या कामाचा भाग उचलायचा हे निश्चित करते. निश्चित केलेली उद्दिष्टे एकत्रितपणे सर्वांच्या सहकार्याने साध्य व्हावीत यासाठी संघटन महत्त्वाचे असते. शालेय स्तरावर व्यवस्थापक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांच्यामध्ये संघटन कौशल्याच्या द्वारे कामाची विभागणी करून शालेय प्रगती व विकास साधला जातो. यामध्ये तिसरा आहे समन्वय. समन्वय याचा अर्थ विविध व्यक्तीची कामे परस्परांना पूरक केली जातात की नाही हे पाहणे होय. समन्वय म्हणजे प्रयत्नांची रचनाबद्ध व्यवस्था करणे होय. समान उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समूह प्रयत्नामध्ये एकता निर्माण करणे हा समन्वयाचा उद्देश आहे. संस्थेतील विविध घटकात सामंजस्य निर्माण करणे, प्रत्येकाच्या अधिकार मर्यादा राखून देणे आखून देणे, प्रत्येकाच्या कामाची मर्यादा निश्चित करणे व योग्य रीतीने ते काम होत आहे की नाही हे पाहणे याचा समावेश समन्वयात होतो.
यामध्ये चौथा आहे दिग्दर्शन. तर प्रत्येक व्यवस्थापकाचे प्रमुख कार्य हे हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तीकडून ते चांगल्या प्रकारे करून घेणे असते. आपल्या नियंत्रणाखालील कर्मचाऱ्यास काम व्यवस्थाप व्यवस्थितपणे समजावून सांगणे, त्याच्या कामाचे निरीक्षण करणे व आवश्यक असल्यास तेथे त्यास मार्गदर्शन व दिग्दर्शन करणे ही जबाबदारी व्यवस्थापकाला पार पाडावी लागते. या कामात आदेश देणे, सूचना करणे, चर्चा करणे, निरीक्षणे करणे इत्यादी बाबींचा समावेश होतो. यामध्ये पाचवा आहे संप्रेषण. न्यूमन व समर यांच्या मते संप्रेषण म्हणजे दोन किंवा अधिक व्यक्तीच्या दरम्यान होणारी वस्तुस्थिती, कल्पना, मते व भावना यांची देवाणघेवाण होय. संप्रेषण कार्यक्षम घडवून आणण्याच्या जबाबदारी आणण्याची जबाबदारी ही व्यवस्थापकाची असते. संप्रेषणासाठी बैठका, सूचना फलक, सूचनापेटी, घोषणा, प्रकरणे इत्यादी बरोबरच टेलिफोन, टेलिफॅक्स यांचा वापर करता येतो. शिक्षण क्षेत्रात संप्रेषण हे निश्चित व तोंडी स्वरूपाचे असते. संप्रेषणामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याला व्यवस्थापकाच्या व्यवस्थापकाकडच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत याची स्पष्ट जाणीव होते. अभिप्रेरण. अभिप्रेरण कोणतेही कार्य करण्यासाठी अभिप्रेरणाची आवश्यकता असते. व्यवस्थापकाकडून अगर उच्च पातळीवरील अधिकाऱ्यांकडून आदेश कळताच त्या क्षेत्रातील माणसे काम करू लागतात. ज्ञान व क्षमता या दोन्ही बाबींचा उपयोग करून घेऊन त्यांना विशेष प्रोत्साहित करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांना आपण अभिप्रेरण असे म्हणतो. कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यात प्रोत्साहित करणाऱ्या घटकांना प्रेरणा म्हणतात. व्यवस्थापकाने आपल्या सहकाऱ्यांनी त्याच्या कार्यात यशस्वी होण्याच्या दृष्टीने प्रेरणा निर्माण करणे महत्त्वाचे असते. सातवा आहे नेतृत्व. सहाय्यकांनी आपले कार्य आत्मविश्वासाने व दबावाचा उपयोग न करता आपल्या अनुयायाकडून अपेक्षित कृती स्वेच्छेने करून घेण्याची क्षमता म्हणजे नेतृत्व होय. नेतृत्वाचे कार्य परिणामकारक होण्यासाठी व्यवस्थापकाच्या अंगी उच्च बुद्धिमत्ता, त्वरित निर्णय घेण्याची क्षमता, विचारांमध्ये समतोलपणा, कल्पकता, दूरदृष्टी, प्रसंगी कडवटपणा यासारखे गुण असणे आवश्यक आहे. शैक्षणिक संस्थेमध्ये सुधारणा घडवून आणणे, त्यातील उणिवा दूर करणे, संस्थेच्या कार्याचे काटेकोर मूल्यमापन करून योग्य तो सल्ला देणे व प्रगती करण्यासाठी मार्गदर्शन करणे इत्यादी कार्य नेतृत्वाकडून घडणे अपेक्षित आहे. आठवा आहे निर्णय प्रक्रिया. कसोटीच्या क्षणी व्यवस्थित सखोल अभ्यासक्रम करून अभ्यास करून दोन अथवा त्याहून अधिक पर्यायामधून एक पर्याय निवडण्याची प्रक्रिया म्हणजे निर्णय प्रक्रिया आहे. व्यवस्थापकाने घेतलेल्या निर्णयाचे परिणाम दूरगामी असतात, म्हणून व्यवस्थापकाजवळ अचूक, योग्य व संतुलित निर्णय घेण्याची क्षमता असते.
आणि ही क्षमता त्यांच्याकडे असणे आवश्यक आहे. शिक्षणाच्या विशिष्ट स्तरातील अभ्यासक्रमात कोणत्या विशिष्ट विषयांचा समावेश करावयाचा, त्याची संख्या किती ठेवायची, या स्वरूपाचे निर्णय व्यवस्थापकाला घ्यावे लागतात. नववा आहे नियंत्रण. हेनरी फेयॉलच्या मते नियंत्रण ही अशी प्रक्रिया आहे जिच्यामार्फत व्यवस्थापकाकडून त्याच्या सहकार्याने केलेले कार्य हे स्वीकृत योजना, आदेश, उद्दिष्टे यानुसार घडून येत नाही किंवा आहे याबद्दल खात्री करून घेणे होय. नियंत्रणामुळे कारभार सुरळीत चाल चालवता येतो. नियंत्रणामुळे व्यवस्थापकाच्या व्यवस्थापनातील कार्यातील अपुरेपणा दूर करण्यास मदत होते आणि कार्य परिणामकारक होते. शैक्षणिक व शालेय व्यवस्थापनात नियंत्रण आवश्यक आहे. शैक्षणिक व शालेय दृष्टीने उद्दिष्टे साध्य करण्यासाठी प्रत्येक स्तरावर नियंत्रणाची गरज आहे. दहावा आहे कार्यवाही. प्रत्येक व्यवस्थापकाची भौतिक व मानवी साधनसंपत्तीची जुळव जुळवाजुळव करून निश्चित केलेली उद्दिष्टानुसार कार्यवाही करून घेण्याची जबाबदारी असते. त्यासाठी योग्य मनुष्यबळाची निवड करावी लागते. मूल्यमापन. अकरावा आहे मूल्यमापन. निश्चित केलेल्या कार्यक्रमाप्रमाणे कामे पार पाडली की नाही, उद्दिष्ट साध्य झाले की नाही, ते किती प्रमाणात साध्य झाले याबद्दलचा कामाचा आढावा घेणे म्हणजे यशापय तसेच यशापयशाची नोंद करणे म्हणजे मूल्यमापन होय. व्यवस्थापकाने कर्मचाऱ्याच्या कामाचे मूल्यमापन करून त्यांना त्यांच्या गुणदोषाची जाणीव करून देणे आवश्यक आहे. मूल्यमापन हे सर्जनशील असते. शालेय व्यवस्थापनात मुख्याध्यापकाला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या कामाचे मूल्यमापन करावे लागते. त्यामुळे शालेय कामकाज सुधारण्यास मदत होते. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण शैक्षणिक व्यवस्थापनाची संकल्पना व त्यामधील शैक्षणिक व्यवस्थापनाचे घटक कोणकोणते आहेत याचा अभ्यास केलेला आहे.